गणपती बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कसे आहात तुम्ही सगळे? तर तुमचं स्वागत आहे आपल्या सेवन डेज डेली ब्लॉग्सच्या आजच्या शेवटच्याच म्हणजे सातव्या दिवसामध्ये. आता थोड्या वेळापूर्वी मी उठलो, अंघोळ वगैरे केली आणि कालची व्हिडिओ एडिट केली आणि आता अपलोडसुद्धा केली आहे. सो नक्कीच जाऊन बघा. बाप्पाचे आजचे दर्शन, शेवटचे लास्ट दिवसाचे. वीर पण आत्ताच उठलाय.
मामा मामा कुठे? मामा मामा काय करतोय?
वीर, ए वीर, <laughs> बाईक बघतोय नुसतं.
हा, गाड्या पाहिजेत त्याला, गाड्या गाड्या पाहिजे बाबूला माझ्या.
गाईज, मी हा बॉक्स जपून ठेवलेला. आता ह्याच बॉक्स एक छोटा बॉक्स बनवेल आणि त्यामध्येच आपण मग रश्शी लावूया. सो गाईज, हे आपल्या मकराचे पार्ट्स आहेत जे उरलेले. सो हे डिझाईन म्हणून बघू, जमलं तर लावू. सो गाईज, आपला बॉक्स रेडी आहे. थोडंसं फक्त रेड जी पट्टी आहे ती बॉर्डर करतो, म्हणजे थोडं चांगलं वाटतं, कारण असा बॉक्स चांगला नाही वाटत आहे. आणि समोर आपल्या मकराचे उरलेले जे दोन पीस होते ते लावलेत. सो गाईज, आता तिथे रश्शी चिपकवणार आणि ते खेचल्यावर ह्याच्यातून असं बाहेर निघणार. थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल, बघू आता करतो. गाईज, आपले दोन्ही बॉक्स बनवून झालेत. एकच बनवायचा होता पण बोललो जाऊ दे, दोन बनवू आपण, गेटला एक लावू आणि एंट्रीला एक लावू. सो हे दोन बॉक्स रेडी झालेत. आता थोड्या वेळात आम्ही सुद्धा आरती वगैरे करून घेऊ बाप्पाची आणि मग विसर्जनाच्या तयारीला लागावं लागेल. त्याचा बॉक्स बनवलेला ना, त्यामध्ये आता मी टाकलं आहे आणि आता थोडासा गुलाल टाकायचा आहे. आणि काय आत्ताच बाप्पाची आरती झाली आणि थोड्याच वेळा आता बाप्पाला इकडे बाहेर आणणार आणि त्यानंतर मग सगळे गणपती निघाल्यावर मग जाणार. सो गाईज, आता थोड्याच वेळात आपला बाप्पा निघणार आहे. सो इकडे रांगोळी घातली आहे बाप्पासाठी आणि आपण जो बॉक्स बनवलेला तो इकडे लागलाय, म्हणजे बाप्पा इकडे आल्यावर खेचायचा आणि मग सरप्राईज आहे तुम्हाला नंतर दाखवतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
तिथं ह्याला ना अगरबत्ती.
सो गाईज, आपल्या मागच्या वर्षाचे फटाके भेटलेले, सो लावून टाकतो आता एक. गणपती निघालेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. छत्री घेतले. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती तिकडं पुढचं.
माझी जागा होती. नाही. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडून आलेले दोन्हीकडून आलोत आहेत. या आता आपण पुढं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो गाईज, गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. तर आता आम्ही चाललोय आता ठाण्याला परत. तर चला मग भेटूयात. सो गाईज, तुम्हाला मी ह्या जागेची गोष्ट सांगतो. जेव्हा आपण गणपती घेऊन जातो ना इकडनं, तेव्हा ना एवढा मोठा रस्ता वाटतो, पण आता जो गणपती विसर्जन करून चाललोय ना, पटकन आम्ही लगेच आलो बाहेर. तर ही अशी गोष्ट आहे. सो गाईज, थोड्या वेळापूर्वी हा पूर्ण रस्ता भरलेला आणि आता तुम्ही बघू शकता. हेच तर आहे, बाप्पा सगळ्यांना एकत्र आणतो. आणि आता बाप्पा गेल्यास पुढच्या वर्षी येईल, खूप मिस करेल बाप्पाला. सो गाईज, आलो मी आता घरी आणि सात सहा दिवसांपूर्वी इकडे बाप्पा होता आणि आता नाही आहे.
घेतो.
वीर बाय.
विठाबाई, विठाबाई कुठे गेले बाबू? विठाबाई.
बाय बाबू, चला बाय. सो गाईज, फायनली विटाव्याला पोहोचलोय. आता घरी जातो आणि मस्त आराम करतो, कारण बसमध्ये बसून खूप दमलोय.